आजरेकर त्रस्त आहेत नव्या पाईपलाईनसाठी होत असलेल्या खुदाईनं. सूचना आणि लेखी निवेदनं देऊन देखील ना प्रशासन लक्ष घालतं ना ठेकेदार. आजरेकर सोसत आहेत तोंड दाबून बुक्क्यांचा मार. आजरा शहरातील नव्या पाईपलाईनमुळे निर्माण होणाऱ्या असंख्य समस्यांचं गुऱ्हाळ काही संपण्याची चिन्ह दिसत नाहीत. दर दोन चार दिवसात याबाबतच्या तक्रारी नगरपंचायतकडे नाही तर शहर अन्याय निवारण समितीकडे करण्यात येत असल्याचं चित्र ठळक आहे. आता आजरा शहरातील रवळनाथ कॉलनीमधील एक समस्या निर्माण झाली आहे. पाईपलाईन खुदाईनंतर इथं अक्षरशः रस्त्यात तळच निर्माण झालाय. याबाबत रितसर तक्रार करतानाच येथील रहिवाशी एकनाथ बामणे यांनी लेखी तक्रार करत संबंधित ठेकेदार आणि नगरपंचायत कर्मचाऱ्यांना अक्षरशः लाखोल्या वाहिल्यात, पण त्याचाही काही परिणाम झालेला नाही. महामार्ग आणि रस्ते खुदाईनं त्रस्त आजरेकर तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत असल्याची ही स्थिती सुटणार कधी हा प्रश्न आहे. श्री बामणे रवळनाथ कॉलनीमध्ये रोजरीच्या मागे राहतात. तिथल्या समस्येबाबत ते म्हणाले की या कामाचे ठेकेदार सुकुमार चौगले, या कामासाठी नियुक्त सुपरवायझर श्री रमेश आणि अब्दुल यांनी पाईपलाईन टाकल्यापासून आगामी पावसाच्या पार्श्वभूमीवर सूचना करूनही उकरलेल्या रस्त्यावर खडीकरण केलेलं नाही. त्यामुळे आता ऐन पावसाळ्यात रस्ता तर खचून गेलाच आहे, तसंच जागोजागी तळ्यासारखं पाणी साठलंय. कोणतंही वाहन इथून नेणं जिकिरीचं बनलंय. आकस्मिकपणे इथे एखादा अपघात किंवा इमर्जन्सी स्थिती निर्माण झाल्यास एखादं वाहन किंवा रुग्णवाहिका येण्याची शक्यता नाही. याबाबत नगरपंचायत प्रशासनाकडे तक्रार करूनही त्याबाबतचं निवारण झालेलं नाही. या ठेकेदाराबाबत ही केवळ एकमेव तक्रार नाही, सरसकट सर्वत्रच हा अनुभव सारखा असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. अनेक ठिकाणी रस्ते उकरणी करून तेथील रस्ते व्यवस्थित न करता त्यांना काढता पाय घेतल्याच्या तक्रारी आहेत. या पार्श्वभूमीवर तिथल्या ग्रामस्थ आणि रहिवाशांनी रस्ते पूर्ववत झाल्याशिवाय किंवा खडीकरण केल्याशिवाय नव्या पाईपलाईन जोडण्यास घेऊ नयेत अशी आवाहनं करण्यात येत असली तरी जोडण्या झालेल्या आहेतच, पण रस्ते खडीकरण किंवा मुरुमही तिथं टाकल्याच्या स्थितीतच आहेत. गेली दोन वर्ष सुरू असणारी आणि नव्या पाईपलाईनसाठी होणाऱ्या खुदाईमुळे निर्माण झालेली असुविधांची ही मालिका संपणार कधी हा प्रश्न त्यामुळे ऐरणीवर आलाय.